दोन तीन.
तो बुलारो बुलारो
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन ते अडीच महिन्याच्या नंतर आज आम्ही मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये सुटलो आहोत. आज आपण जवळा मासेमारी करणार आहोत. शेवटचा व्हिडिओ आपला डिसेंबर महिन्यामधील होता आणि आता एप्रिल महिन्याला सुरुवात झाली आहे. तर तुम्ही या कालावधीचा अंदाज करू शकता की किती दिवस झाले आहेत मासेमारी बंद होते. मच्छीमारांसाठी मासेमारी हे एकमात्र रोजगार आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरे कुठलेही काम करत नाही. म्हणजे मासेमारी बंद असते की आमचे खर्च भागवण्यासाठी आम्हाकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो. तर एवढ्या महिन्याच्या नंतर आज आम्ही मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. बघूया आता कसे मासे भेटतात. या दोन महिन्यामध्ये मासेमारी पूर्णपणे बंद होती, बोटी काही मासे पकडायला गेलेच नाही. आणि आता आपण मासेमारीला सुरुवात करत आहोत. आपल्याकडे आता दोन महिने आहेत. या दोन महिन्यामध्ये जे मासे भेटतील त्या माशामध्ये आपल्याला पावसाळीमधले इतर येणारे दोन महिने आहेत ना, ते महिने सुद्धा घालवायचे आहेत. तर बघूया आजचा दिवस आपला कसा असणार आहे. पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी वारा खूप सुटलेला आहे. मित्रांनो, आता बोट आपली मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे. इथे सात किलोमीटर होते, जमिनीपासून सात किलोमीटर खोल पाण्यामध्ये आपण आलो आहोत. आणि आता सिमोन नांगर टाकून आपली जी दारी आहेत ना ती बाहेर काढणार आहे.
मित्रांनो आता नांगर लागलेला आहे, आपला सहज आता बाहेर काढायला सुरुवात केली.
बसले गेले मी बरं आहे.
पावरे अख्खी देखील आता आपल्या व्हायला. हो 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 गेला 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 गेला
मोठा बाई घेऊन.
मित्रांनो आता जाळी लावण्याची वेळ झाली आहे आणि आता आपल्या बोटीमध्ये ज्या जाळी ठेवल्या आहेत या सर्व आपल्याला उसपायच्या आहेत वरती. आपल्या बोटीमध्ये एकवीस जाळी आहेत, एकवीस, त्या सर्व आपल्याला जाळी लावायच्या आहेत. हा बस बस बस. मित्रांनो जाळीच्या वरच्या बाजूला मोठा पण थर्माकोल लावला, तसेच जाळीच्या खालच्या बाजूला साखळ असतात, लोखंडी साखळ, जेणेकरून जाळीची खालची बाजू ती पाण्यामध्ये जाईल, म्हणजे चिखलाच्या एकदम जवळ जाईल. चला आता जाळी टाकण्यासाठी आपण सुरुवात करत आहोत. खूप दिवसानंतर आपली मासेमारी आज पुन्हा सुरू झाली आहे, तर एक्साइटमेंट पण भरपूर आहे, मजा खूप येणार आहे. तर बघा दोरी टाकली आहे, जाळीची पहिली बाजू टाकलेली आहे. आता आपण असेच जाळी लगातार टाकत टाकत पाण्यामध्ये जाणार आहोत. गावातील इतर बोटी सुद्धा आल्या आहेत, खूप साऱ्या बोटी आल्या आहेत, एकाच लाईन मध्ये तुम्हाला बोटी दिसतील. आपल्या दरच्या साईडने पण भरपूर बोटी आहेत. एक जाळी पाण्यामध्ये टाकून झाले, लगेच परशाने दुसरी जाळी खिचण्यासाठी सुरुवात केली.
पुरं बघा, आपल्या दुसऱ्या जाळीचा थर्माकोल फेकलेला आहे. हो, त्याचा गोष्ट जाईल का नाही मित्रांनो. आता शेवटची आपली जाळी आहे, शेवटचा जाळीचा थर्माकोल फेकलेला आहे आणि ही जाळी आपण पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर आज दीड तास थांबणार आहोत, कारण आपण पहिल्यांदाच आलो आहोत, त्याच्यामुळे आपल्याला अंदाज नाही मासली किती भेटेल किती नाही, त्याच्यामुळे आपण दीड तास घेऊ आणि जाळी खेचू. मग मासा मासा चला, शेवटची जाळी टाकून झालेली आहे मित्रांनो. आता आमच्या सर्व जाळी पाण्यामध्ये टाकून झालेत आणि बोटीला स्वच्छ पाणी मारायचं. बोटीमध्ये जाळी बांधताच्या वेळी चिखल भरपूर येतो, तर तो सर्व चिखल धुण्यासाठी आम्ही रोज बोटीला पाणी लावतो. जाळी जा लावून झाले की बोट पाण्याने धुवून घ्यायची, सर्व चिखल आहे तो निघून जातो. मग
लागलेला आता बाकी मी याची बदली होता नागपूर मला सांगितलं ते बदली आता माझ्या बदली बदली नागपूरच्या बदली
आहे म्हणून फुले
इसलिए पानी आ रहा है तेरे ऊपर.
मित्रांनो, आता जाळी लावून झाले आहेत, आपण दीड तास थांबणार आहोत आणि याच दीड तासामध्ये आपण नाश्ता करू आणि थोडा वेळ विश्रांती करू. सिमोन बाय, चला आज आपले डबे आहेत, डब्यामध्ये बघू काय आणलंय. बहुतेक डब्यामध्ये तर व्हेजच असेल. ये सुशील,
यो बघ बटाटा
बटाटे फ्राय, सोयाबीन अँड पापलेट, छोटे पापलेट, एक कवटा कवटा, पोली पोली, तांदळाच्या भाकरी आणि बटाटे फ्राय.
पापलेट. चला आता जेवूया.
आज काय रे आहे?
घ्या रे सोयाबीन घ्या.
घे बस, खा बस.
सोयाबीन खा. घ्या रे सोयाबीन.
नो बिन नो से. मित्रांनो आता दीड तासाच्या नंतर जाळी खेचण्यासाठी आम्ही सुरुवात केली आहे. बघा एका साईडला मामा आहे, तो जाळी खेचण्याचं काम करतोय आणि दुसऱ्या साईडला सिमोन आहे.
काय शिमोन आव्हान ये तू.
बघा मित्रांनो आपली पहिली जाळी खेचायला घेतली, हा जल आले. बऱ्याच दिवसाच्या नंतर मासेमारीसाठी आलो आहोत, तर बघूया कशी मासे येते ते. जवला मासेमारी खूप दिवसाच्या नंतर, दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी गेला आहे, त्याच्यानंतर आपण मासेमारी करत आहोत. मार पटकन मार, टाइम नको करू बघायला.
मार रे जाम मार. ए जल्दी मारा, जल्दी कीजिएगा मैं.
हो हॅलो हॅलो. बघा मित्रांनो जाळीचा शेवटचा भाग आलाय.
आधा उठाई जातो.
ओर ओर ओर
बघ इधर आ, इधर आ.
हे असेच घ्या. चला बघा मित्रांनो जवला, जवल्याची जाळी रील कसं दिसेल. पहिल्याच दिवसाचा जवला किती आला ते बघूया.
चला काय चल.
कमी आला का रे? अरे काहीच नाही जवला, काहीच नाही. यार काय केलं आहे? बघा मित्रांनो आपल्या एका जाळीचा जवला बघा, जवला जिवंतच आहे, जिवंत जवला. आता जिवंत आहे जवला सर्व. जवला कमी आलाय पण एकदम साफ आहे, म्हणजे जवल्यामध्ये कचरा खूप कमी आहे.
माझ्या कागद सारखं कर, कागद सारखं कर, ओरो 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 मंगल ओरो. बस रे बस, माहिती ते काढू नको.
प्रशांत काय रे कुठे?
बघा मित्रांनो, खूप कमी जवळ आलेला आहे. बघा खूप कमी आहे. दोन जालींचा जवला बघा किती कमी आले. अजून आपल्या एकोणीस जाली सोडायच्या बाकी आहेत. एकोणीस जाली सोडू आणि टोटल जवला किती होता ना तो आपण दाखवू, त्याच्यानंतर जवला वाटप करू.
चालेल
ये वर्षाने
हो प्रशांत.
बघा मित्रांनो, जवला खूप कमी आहे. जर एवढाच जमी जवला कमी आला ना तर आपल्याला दोन दोन टोपली येणं पण मुश्किल वाटते. बघूया पुढच्या जालीमध्ये तरी जरा जास्त जवला आला तर बरं होईल. देवरा बस. जवला अजून जिवंतच आहे, म्हणजे जालीमध्ये आता आता जवला शिरायला सुरुवात झाली. जवला पण एक नंबर आहे, साफ जवला.
मित्रांनो आता आठवी डोल आलेली आहे, आठवी जाळी आपली बोटीमध्ये आलेली आहे. हा सात जाळींचा जवला आहे आणि हा आता आठव्या जाळीचा जवला आहे.
जर जर पर्सन नहीं तो
बुका असेल प्रशांत तिला हे माझ्या पाच मी बुका आहे. जटक जटक डील कर मॅ.
एक दोन एक
बघा आता आता जवला जरा चांगला यायला सुरुवात झाली. पहिला याच्यापेक्षा अर्धाच जवला आला होता. सात जाळींचा जवला काहीच नाही झाला बघा, थोडासा जवला झालाय म्हणजे तीन टोपली भरतील एवढाच जवला आहे. आणि हा आता एका जाळीमध्ये एक टोपला भरेल. बस रे माया माय कवल कवल प्रशांत सारीवान काय माया कसले ते.
माया.
एक जाली खेचली की लगेच दुसरी जाली बोटीमध्ये येते. काम कंटिन्यू राहिलं पाहिजे, अजिबात थांबलं नाही पाहिजे.
बोल.
आणि सर्व जाली खेचण्यासाठी आपण विजेचा वापर करतो. दोन्ही साईडला जाली विजेवरती खेचायला घेतली. चला बार में कुछ नहीं करे, जुरू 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 क्या करता है. दोन तीन. मित्रांनो ही शेवटून दुसरी डोल होती, अजून एक डोल आहे, त्याच्यानंतर आमची बोट घरी जाईल. मित्रांनो आता आपली शेवटची जाळी बोटीमध्ये खेचायला घेतली. ही शेवटची जाळी आहे, ही जाळी खेचून आम्ही घरी जाऊ. बघा जाळीचा शेवटचा भाग सुद्धा दिसायला लागलाय. जवळा जो आला ना दिसत आहे.
मित्रांनो, आता आपली बोट वाटेला सुटली आहे, म्हणजे घरी जाण्यासाठी आता निघाली आहे बोट. आणि जो जवला भेटला आहे तो जवला आता टोपलीमध्ये भरायचा आहे. ही बांबूची टोपली आहेत आपली, या टोपल्यामध्ये आम्ही जवला भरतो. तर सर्व टोपली काढले आहेत, एकूण अकरा टोपली आहेत आपल्या बोटीमध्ये, अकरा वाटे आहेत. अकरा वाट्यांसाठी अकरा टोपली काढले आहेत. आणि सिमोनने आता जवला भरायला सुरुवात केली. या टोपले दोन दोन भरून मोठ्या टोपल्यामध्ये टाकायचे आहेत. एक टोपलं भरून झालं की ते मागे खेचायचं आणि त्याच्या जागी दुसरं नवीन टोपलं ठेवायचं. जवला भरण्यासाठी जी टोपली वापरतात त्याला टिप्पा म्हणतात. एका टोपल्यामध्ये असे दोन दोन टिपे टाकायचे लागतात. वर्षांभर टोपली वापरतो. टोपली भरून झाल्यानंतर टोपल्यांना असा पाणी मारायला लागतो, म्हणजे जवला साफ होतो. जवल्यामध्ये पाणी लावला की जवल्यामध्ये जो चिकटीपणा असतो, जो मैल असतो ना, तो इथून पाण्यामधून बाहेर निघतो. टोपल्यामधून चांगला पाणी बाहेर निघतो, त्याच्यामुळे सर्व घाण पाणी आहे ना तो लगेच बाहेर निघतो.
नऊ नऊ टिपे ते बोला था.
मित्रांनो, आता आपला जवला भरून झालेला आहे. अकरा टोपली भरली आहेत जवल्याची. आज आपल्याला एक एक टोपली जवला आलाय आणि प्रशांत जवला धुवायचं काम करतोय. जवल्याला पाणी लावलं की जवला खूप चांगला होतो, म्हणजे लवकर सुकतो सुद्धा आणि त्याच्यामधील सर्व चिकटीपणा मैलीपणा निघून जातो आणि जवला एकदम पांढरं शुभ्र असा बनतो. बघा, ही टोपली चार धुवून झाल्यात आणि हे धुवायचं आहे. दोन्हीमध्ये जर तुम्ही फरक बघाल तर खूप फरक दिसेल. हे धुतलेलं टोपलं एकदम साफ आहे आणि हा जो धुवायचा आहे तो थोडासा दिसायला मैला दिसतो. सर्व जवला भरून झाला की आपण ही थोडीशी मासली होती ती मासली पण आता सुशील निवडतोय. जराशी मासली निघालती, त्याच्यामध्ये छोटे थोडे पापलेट आहेत, कोलंबी आहे आणि जास्त वाकट्याच आहेत, वाकट्या खूप आहेत, त्या वाकट्या सुकवायला लागतील. मित्रांनो, आता आमची बोट समुद्राच्या किनाऱ्यावर आली आहे. आज आपल्याला टोटल तेरा टोपली जवला भरला आहे आणि हा जवला आम्ही आता किनाऱ्यावरती सुकवण्यासाठी नेणार आहोत. जवला कमी आहे त्याच्यामुळे आम्ही आपल्या छोट्या होड्या आहेत ना त्याच्यामध्येच उतरून जाणार आहोत. आमच्या गावातील व्ह्यू आहे. दुपारची वेळ आहे, दुपारच्या दीड वाजले, दीड, आणि समोर तिकडे आपली बोट आहे. मित्रांनो, आता आपली होडी जवळ आले, बोट जिथे ठेवतो ती जागा आली. प्रशांत, आपली उडतर उडतर पाकदर पाकदर शिमून देईल बघ, त्यांची त्यांची मगाची ओरव.
ये पकड़.
आता आपली बोट इथेच दावू. नेहमी आपण बोट घेऊन जातो किनाऱ्यावरती, पण आज जवला कमी आहे त्याच्यामुळे बोट आपण इथेच दावू आणि त्याच्यानंतर जवला घेऊन जाऊ. म्हणजे छोट्या आपल्या होड्या आहेत ना, या होड्यांमध्ये जवला घेऊन जाऊ.
तर मार
चालू है, चल.
जरा पण तेवढी बांधव आवार ये.
ये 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 तो बुला रहा बुला रहा ये करते.
बुला गोपाल.
इधर माडू.
दोन त्याला मंगारी घेते मदन घे, मदन घे यांच्यामध्ये यांच्यामध्ये आपली उरी उरा घे मध्ये बाबा तुमच्या जाऊन उरा. ओके, अजून एक काय खपली का ना आमची
खतम.
मन. तर मित्रांनो, आपली आजची मासेमारी पूर्ण झाली आहे. जो जवला भेटला होता तो सर्व होडीमध्ये उतरविला आहे. आता हा जवला मी किनाऱ्यावरती नेऊन सुकवण्यासाठी देणार आहोत. म्हणजे बाया माणसं ते जवला सुकवण्याचं काम करतील. आज आपण खूप दिवसाच्या नंतर जवळजवळ दोन महिन्याच्या नंतर जवल्याची मासेमारी केली, म्हणजे आपली खोल समुद्रातील मासेमारीला सुरुवात केली. तर तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.